नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी म्हणजे अजित पवार हे महायुतीमधून बाहेर पडणार असल्याचा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिवसेना पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत जात महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केले व महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी त्यांची निवड करण्यात आली. तसेच राष्ट्रवादी फुटीनंतर अजित पवार यांनी भाजपसोबत जात महायुतीमध्ये सामील झाले. तर आता अजित पवार महायुतीमधून वेगळे होऊन स्वतंत्र लढावेत यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून यासाठी आक्रमक रणनीती आखली जात असल्याचे समजते. अजित पवारांनी महायुतीमधून बाहेर पडून स्वतंत्र विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी भाजप व शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात असल्याची माहिती मिळत आहे. जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यामध्ये अजित पवार वेगळे झाले तर भाजप व शिंदे यांची शिवसेना यांना येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त जागा लढता येतील, त्यामुळे रणनीती आखली जात असल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. आणि काही दिवसांपूर्वी महायुतीमधील भाजप व शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट असा अंतर्गत सामना रंगत असून त्यांच्यामधील मतभेद आणखी तीव्र झाल्याचे समजते. भाजप व शिवसेना शिंदे गटाची विचारधारा तसेच अजित पवारांच्या गटाची विचारधारा यांच्यामध्ये फरक असल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून भाजप शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये अंतर्गत वाद सुरू आहेत. महायुतीमध्ये भाजप 150 जागावर लढणार असल्याचे समजते. तसेच शिवसेना शिंदे गट 70 जागावरती लढणार असून व अजित पवार गट 60 जागावरती निवडणूक लढणार असल्याचे समजते. त्यामुळे अजित पवार महायुतीमधून बाहेर पडल्यास भाजप व शिंदे यांच्या शिवसेनेला जास्तीत जास्त जागा लढवता येतील. त्याच अनुषंगाने अजितदादांना महायुतीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू असल्याचे समजते. येत्या 15 ते 20 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर महायुतीमधील या वादामुळे महायुतीची डोकेदुखी वाढणार आहे. तसेच त्याचा फायदा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता आहे. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट महायुतीमधून लढणार की वेगळे लढणार हे पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.